आणि इकडे बाबू पळून आलाय बघा, हे बघा पळून आलाय बाबू. बाबू घुसा. हे बघा खारदांडाचा धक्का, वारीपाडाचा धक्का आहे ह्याला पहिला धक्का आहे आणि इकडे दुसरा आणि तो तिसरा, तीन धक्के आहे इकडे. हे बघा, कोणाला व्ह्यू एन्जॉय करायला असेल तर इकडे या. आणि तिकडे वराशी पण आहे बघा, दिसतं तुम्हाला वराशी, तिकडे वराशी आहे. फाय एक्स केलाय मी झूमवर, लय लांब आहे तो <laughs> वराशी. तर आमचा लहान मुलगा बाबू, हे बघा किती वर आणि किती तिकडे उभा आहे बघा. बाबू मार, बाबू मार. यो बघा, यो बघ, आता तिकडनं पळून येणार आहे बघा तो इकडनं. तर हे मिनी ब्लॉग आहे तुमच्यासाठी युट्यूबवर. Like and share and subscribe करायला नको विसरा. इकडे दत्त चावडा आहे बघा, यो बघ,
धक्के पे धक्के पे होली मैदान के आगे धक्के पे.
यो बघा कसा पळून येतोय बघा कसा. यो बघा खपलाय, खपला बाबू खपला. लाईफ जॅकेट घालून आलाय इकडे दत्त चावडा आणि इकडे पियुष आहे. त्या पवायला येत नाही तरी पण पवतोय बघा.
लवडा पवायला येत नाही, खाली फ्लोटचा शॉट आहे.
पोटचा शॉट आहे, पोटचा शॉट आहे, पोट मध्ये फुगा आहे, गॅस भरलाय. तर गाईज आम्ही आलेले आहे वारीपाडाच्या धक्क्यावर पवायला आहे बघा. तो बघू शकता गाडी आहे इकडे आणि इकडे मुलं लोक आंघोळ करतात आहे बघा तिकडे. तर आता तुम्हाला एक काय दाखवतो, लहान मुलगा आमचा बाबू तिकडे फोटो उठवले पहिला
ते फोटो ना ग्रुप.
या. तर गाईज आम्ही वारीपाडाच्या धक्क्यावर आले आहे. तर तुम्हाला एकशे एक कुदी आणि जम्प तुम्हाला दाखवतो कसा मारतात. चल मार चंद्री पटपट. आणि एकाला परत तुम्हाला दाखवतो कसा डुबवतोय बघा. ये वो आखिरकार पहुंच गया. बोले बाबू भाग रहा है तेरी माँ को.
अरे अरे
पानी
भाई भाई
बंद कर, बंद कर. अरे बाबू तर आजचा ब्लॉग इकडे संपला. इसको भी फेक, तू भी जाएगा पानी में, चल तेरे को भी फेकता है. तर हे बघा, हे बघा, सगळे लहान मुले चालले. आमचा बाबू आला, बाबू. गाईज, आजचा ब्लॉग इकडे आपण फिनिश करूया. आणि बघा, लहान मुले चालले आहे बघा इकडे. दत्त चाकळा आहे, चा- काय फायदाचा नाही आहे ह्यो.